नमस्कार, मी Purva Kaushik म्हणजेच शिवा या मालिकेतील तुमची लाडकी शिवा.
तुझ्या लुकवरूनच कळतंय की मालिकेमध्ये वेगळंपणा असणारच आहे. पहिले तर काय सांगशील की तुला जेव्हा ही मालिका ऑफर झाली, तुला सांगितलं होतं का की तुला असं लुक करायचं आहे किंवा हेअर असे असणार आहेत?
हो, खरं तर म्हणजे मी जेन्युइनली लीड या गोष्टीच्या शोधात होते आणि इंटरेस्टिंग कॅरेक्टर करणं कुणालाही, कुठल्याही ॲक्टरला आवडतं. तर जेव्हा असं कॅरेक्टर डिस्क्राईब केलं मला की ही अशी अशी मुलगी आहे आणि हिला असं असं पोट्रे करायचं आहे, तर ते मला पहिल्याच वेळेला डिफरंट वाटलं. कारण की जनरली आपल्याकडे टेलिव्हिजनमध्ये अशी मुलगी दिसली नाही आहे फारशी आणि दिसली म्हणजे कॅरेक्टरच डिफरंट आहे हे, म्हणजे थोडंसं टॉमबॉईश आहे, थोडं मुलांसारखं आहे, त्याच्यातही ती मुलगी दिसतेच आणि मुलीसारखं काही ना काहीतरी तिचं आहेच. सो हे एक टिपिकल साडी आणि गोड रडणं वगैरे नसून एक ती शिवा हिरोच हिरो आहे या मालिकेचा. तर ते खूप इंटरेस्टिंग वाटलं होतं मला आणि जेव्हा ते मिळालं तर ती त्याच्यासारखी ग्रेटफुल गोष्ट कुठलीच नसू शकते. सो मी खूप ग्रेटफुल आहे.
नक्कीच पूर्वा, कारण तुला प्रेक्षकांनी वेगवेगळ्या रूपात बघितलं आहे आणि लॉंग हेअर वगैरे बघितलं आहे आणि हे वेगळंच आहे. सो तुला काही कॉम्प्लिमेंट मिळतात का की हा तुझा लुक कसा जातोय?
कॉम्प्लिमेंट मिळत आहेत की लुक छान वाटतोय, अटायर छान वाटतोय, कॉस्ट्युम आणि तुझ्या चेहरा आणि तुझं जे काही लुक आहे त्याच्यावर छान दिसतंय सगळं. सो असे रिव्ह्यू तरी येत आहेत. आणि म्हणजे ज्या कोणी मला मोठ्या केसांमध्ये बघितलंय किंवा काही बघितलंय त्याच्यापेक्षा डिफरंट लुक आला तर आपणच ॲक्टर म्हणून वेगवेगळ्या शेड्स दाखवू शकतो लोकांना. ह्याचं एक आहे असतं डोक्यात की आपण वेगवेगळ्या शेड्स दाखवतोय, ज्या लुक वाईज पण अशा आहेत, ज्या कॅरेक्टर वाईज पण डिफरंट आहेत आणि सगळं आहे, त्यामुळे मजा तर येते.
बरं, या लुकला प्रेक्षकांनी तर कमेंट दिलेत तुला, कॉम्प्लिमेंट दिलेत, पण जेव्हा तुझ्या घरच्यांनी बघितला हा लुक, त्यांची कॉम्प्लिमेंट काय मिळाली किंवा त्यांचे रिप्लाय काय होते पहिले तर?
हां. खरं तर काय म्हणतात त्याला, माझ्या दोन्ही सासवा ज्या आहेत त्या बॉयकट आहेत. त्यांचे खूप वर्ष झाली त्यांचे बॉयकटच आहेत, प्रॉपर बॉयकट, म्हणजे असा बॉबकट वगैरेही नाही, बॉयकट. त्यामुळे मी जर केला किंवा माझा जर असा लुक आहे तर त्यांना नेहमी ते छानच वाटलं की हे छान दिसतंय, असं काही वावगं नाही वाटत आहे. तू मला स्वतःला थोडं हे करायला वेळ लागला की मी कशी चांगली दिसेन आता नॉर्मल आयुष्यात मी कशी दिसेन, पण ते छानच दिसतंय आणि सगळ्यांची रिॲक्शन चांगली होती डेफिनेटली आणि वेगळी होती की अच्छा हे वेगळी दिसतेस तू आता. नॉर्मल पूर्वाला बघण्याचा झोन वेगळा होता आणि आत्ता बघण्याचा झोन वेगळा आहे.
पूर्वा, तुला निगेटिव्ह कॅरेक्टरमध्ये प्रेक्षकांनी पाहिलं आहे आणि आता तू पॉझिटिव्ह करतेस, तर स्पेशली पूर्वाला कुठले कॅरेक्टर जास्त आवडायचे की निगेटिव्ह, पॉझिटिव्ह, आणि आता हे पॉझिटिव्ह करतेस तर तुला कसं वाटतंय?
खरं तर काय म्हणतात त्याला, प्रत्येक ॲक्टरला असं हवं असतं की, आणि टेलिव्हिजनला खरं तर कसं होतं की आपल्याला एखाद्या प्रकारचं कॅरेक्टर तिने केलं तर नंतर पण त्याच कॅरेक्टरसाठी मागणी होते की अरे तिने ते कॅरेक्टर खूप चांगलं केलं होतं, तिला तशाचसाठी बोलवा.
बट माझ्या बाबतीत हे खूप सुदैवाने चांगलं झालं की मी वेगवेगळ्या प्रकारचे रोल केले, म्हणजे निगेटिव्ह केले, पॉझिटिव्ह केले, गोड केले, नाही केले. आणि आता हे जे कॅरेक्टर आहे हे टोटली सगळ्यांपेक्षा डिफरंट कॅरेक्टर आहे. सो डेफिनेटली हे कॅरेक्टर करायला मजा येते.
ओके. आपण कलाकार म्हणून जेव्हा वेगवेगळ्या भूमिका करत असतो तेव्हा आपल्या मनात असतं की आपल्याला लीड करायचं आहे. सो जेव्हा तुला लीडची ही मालिका मिळाली तेव्हा तुझ्या माणसांच्या डोळ्यात तुला काय दिसलं?
हो, खरं तर जी जवळची माणसं आहेत आणि प्रत्येक व्यक्तीला किंवा प्रत्येक ॲक्टरला असं कधी ना कधी हवं असतं की आपण एखादा लीड रोल करावा, जे जे की सगळं अँटी प्रोटॅगनिस्ट सगळं आपण असावं. आणि तर तो रोल मला मिळाला आहे खरं तर. आणि माझी जी जवळची माणसं आहेत त्यांना खूप जास्त भरून आलं, कारण की त्यांनी माझा प्रवास बघितला आहे एकांकिकेपासून ते आत्तापर्यंत. त्यामुळे मला स्वतःलाही छान वाटलं जेव्हा पहिला एपिसोड रिलीज झाला तेव्हा खरं तर भरून आलं होतं की आपण जे जितकी मेहनत घेतली ती आता दिसते बाबा पडद्यावर. आपण जे काही करतो ते दिसणार आहे आता लोकांना. सो जेन्युइनली खूप जास्त छान वाटलं, थँकफुल वाटलं सगळ्यांसाठी ज्यांनी ज्यांनी माझ्यासाठी मेहनत घेतली. सो असं.
सो तू लहानपणी किंवा शाळेत असताना, कॉलेजमध्ये असताना असं कधी रिॲक्ट झाली किंवा अशी बिहेव केलेस का, कधी वागलेस का अशी?
हो, म्हणजे शाळेत असताना मी म्हणजे टॉमबॉयश नव्हते, बट आमची शाळा जी होती ती जनरली लहानपणी आमच्या पद्धती अशा होत्या की मुलांशी बोलायचं नाही फारसं, किंवा मुली मुलं वेगवेगळे असतात तरी असले तरी आम्ही फारसे बोलायचो नाही. मुलींचा ग्रुप वेगळा, मुलांशी बोललं नाही जायचं. पण त्याच्यातल्या आम्ही दोघी, माझी एक मैत्रीण आहे, मी आणि पूजा, अशा दोन मैत्रिणी होतो, त्या आम्हीच फक्त मुलांशी बोलायचो आणि आम्ही मुलांमध्येच असायचो. त्यामुळे ती इतकी सवय आहे एकमेकांशी वागायची, बोलायची. मी अर्ध मुलांसारखी वागते असं मला जवळची लोकं बोलतात, ती तशीच आहे म्हणून तिला मिळालं आहे वगैरे असं म्हणतात. बट समहाऊ हो, थोडी शिवा आणि पूर्वा सेम आहेत.
कधी अशी मारामारी किंवा फाईट अशी कधी केलेस का?
हो, बट मी आता हे सांगणार नाही कधी कुठे केली आहे, पण लहानपणी. <laughs>
आता ही मालिका सुरू झाले, आता काही दिवस झालेत. सो त्याच्यानंतर आता तुला फीडबॅक कसा मिळतोय? कारण कसं आहे की वेगळा तर रोल आहेस तू, मागेही पहिलेही सांगितलंयस. तर तुझे जे जुने कलाकार मित्र वगैरे आहेत, सो त्यांच्याकडून तुला फीडबॅक कसा येतोय?
मला जेन्युइनली खूप चांगला येतोय, कारण की जी मला ओळखतात ना लोकं, त्या सगळ्यांचं हेच म्हणणं आहे की अरे आम्हाला माहिती आहे पूर्वा कशी आहे आणि तिला करेक्ट तिचाच रोल मिळाला आहे, ती अशीच मुलगी आहे, ती हेच करते, तिला काही करायला वेगळं करावं लागणार नाही आहे. बट ते मला म्हणताना म्हणतात की तुला लोकं येऊन म्हणतील की काय कमाल कॅरेक्टर करतेस, काय मस्त दिसतेस यार, तुला किती जमतं हे, पण आम्हाला माहिती आहे तू तेच करतेस जशी तू आहेस. त्यामुळे ही जवळची लोकं सांगणारी हे आहेत की मी तशीच आहे ओव्हरऑल. पण फक्त शिवाचा एक तिचा म्हणजे तिचं अपिअरन्स, तिचं वागणं थोडंसं पूर्वापेक्षा वेगळं, पण पूर्वा समहाऊ शिवासारखीच आहे. वागाय बोलायला मित्रांशी दिलदार, म्हणजे आपली माणसं जपणारी दिलदार आहे. पूर्वा पण तशीच आहे.
बरं, पूर्वाला शिवाच्या कॅरेक्टरमधला कुठलं, म्हणजे ह्या गेटअपमध्ये आल्यावरती काय स्पेशली जास्त आवडलंय? कारण हेअरकट वेगळे आहेत, शर्ट वगैरे येते.
काय पूर्वाला specially काय आवडलं?
The costume, मला सगळ्यात जास्त शिवाचा कॉस्ट्युम आवडला आहे आणि तो जेन्युइनली तो घातल्यावर एक माझी चालच बदलते हे मला जाणवलं आहे फार. मी नॉर्मली पूर्वा म्हणून चालताना किंवा कुठल्याही माझ्या ड्रेसमध्ये चालताना एक चाल वेगळी असते आणि मी अचानक हे शूज घातले, म्हणजे शूज पासनं सुरुवात आहे, हे ब्लॅक शूज घातले किंवा नॉर्मली पण शूज वेगवेगळे घातले तरी आपली चाल बदलते. पण मी आज जर हे शिवाच्या शूजमध्ये आले तर माझी एक चाल आणि कॉस्ट्युममध्ये आले की डेफिनेटली माझं चालणं वेगळंच होतं, तर ते मला खूप आवडतं.
बरं, तुझी एंट्री सुद्धा डॅशिंग झाली होती, गाडी वगैरे चालवणं वगैरे याआधी कधी ट्राय केलं होतंस का? किंवा आता तुझं ते गॅरेज वगैरे ते दाखवलंय?
नाही, मला जेन्युइनली पूर्वा म्हणून कधी मेकॅनिक आणि ह्या गोष्टी आल्या नाहीत, कारण की मी कधी गाडीच नव्हते चालवत कधी. माझ्याकडे फक्त ॲक्टिवा आहे, ती फक्त सर्व्हिस सेंटरला देतात एवढं मला माहिती आहे. पण जेन्युइनली जेव्हा करतात ही गोष्ट सगळी, ती इथे आल्यावर, जेव्हापासून मी इथे काम करायला आले किंवा वर्कशॉप सुरू झालेत माझे, तेव्हा मी गाडी चालवायला शिकले खरं तर. आणि RX 100 ही शिवा चालवते. तर ह्याची गंमत अशी आहे की नॉर्मली आता क्लिशे झालं की मुली बुलेट चालवतात, मुलींना येतेच बाईक, मुलींचं काय वेगळं नाही आहे. पण शिवा ही RX 100 चालवते आणि RX 100 ही विंटेज बाईक आहे, ज्याचा रॉयलनेस जो आहे तो आउटस्टँडिंग आहे. म्हणजे आत्ताच्या काळात कोणीही RX 100 आणली तरी ती रॉयलच वाटते कुठल्याही माणसाने. तर त्यात ती शिवा RX 100 चालवते आणि ती चालवायला मी शिकले, तर त्याचं मला जास्त कौतुक वाटतंय.
ती प्रोसेस कशी होती? तुला भीती वगैरे वाटली होती? कारण तू आता सांगितलं होतंस की तू कधी गाडी घेतली नव्हतीस.
खरं तर हो, मी इमॅजिन पण केलं नव्हतं की मी कधी गाडी शिकेन. म्हणजे शिकायला हवी, प्रत्येक ॲक्टरने काही ना काहीतरी शिकलं पाहिजे आणि जे आलं पाहिजे प्रत्येक ते होतं. पण जेव्हा मी चालवायला लागले तेव्हा माझ्याकडे कॉन्फिडन्स नव्हता की आता हे उद्या उठून सीनला जेव्हा येईल तेव्हा खूप घाईघाई असते, पटापट करावे लागतात, ते सतत करावे लागले तर तेवढा वेळ नसतो आपल्याकडे, त्याची भीती होती. पण मी एवढ्या सलग या आपल्या फिल्म सिटीच्या रस्त्यावर एवढ्या वेळा गाडी चालवली आहे, त्यामुळे मला त्याचा अंदाज होता. सो आता मला भीती नाही आहे, म्हणजे होती थोडीशी भीती जी नॉर्मली असते माणसात. शाल्वा आणि माझं बॉन्डिंग खरं तर झालं आहे छान आणि आम्ही आता नवीन नवीन रिसेंटच ओळखायला लागलो आहे, नवीन काम एकत्र करतोय आणि मजा येते एकत्र काम करायला. खरं तर तुम्ही त्याला पण विचारलं पाहिजे कसं वाटतं शिवाबरोबर काम करायला, पण खरं तर नाही, आमचं बॉन्ड लगेच जुळलं. आणि आमचं कधी कधी असं होतं की वाईब पटकन मॅच करतो आपण. आता वाईब हा शब्द पण क्लिशे झाला आहे, पण कधी कधी जुळतं पटकन की अरे नाही नाही ह्याच्याबरोबर हे हे जमणार आहे किंवा हा काय करणार आहे ते आपल्याला कळलं आहे आता, किंवा मी काय करणार आहे ते कळायला थोडा वेळ जातो काही काही कधी कधी ॲक्टर बरोबर. पण शाल्वाबरोबर असं झालं की पटकन कळलं की काय करणार आहे हा आणि मी काय करणार आहे, त्यामुळे आमचं तसं जेल आम्ही पटकन झालो आहे. आता हळूहळू एकमेकांना उलगडू कसे आहोत आम्ही.
Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. तुझी मालिका प्रेक्षकांना नक्कीच आवडेल, कारण वेगळा लुक आहे, वेगळं कॅरेक्टर आहे.
हो,
सो thank you. आणि जाता जाता आता प्रेक्षकांना काय सांगशील?
खरं तर प्रेक्षक पहिल्या एपिसोडपासून खूप चांगला प्रतिसाद देत आहेत मला आणि मला जेन्युइनली वाटतं की मी जे काम करीन ते त्यातनं काही ना काहीतरी मिळावं प्रत्येक माणसाला किंवा मला स्वतःला काम करताना, तर ते मी देण्याचा मनापासून प्रयत्न करीन आणि प्रेक्षकांनी तो मनापासून घ्यावा आणि जे काही कमेंट्स असतील, ज्या ज्या काही रिव्ह्यूज असतील त्या मनापासून द्यावे की चांगलं वाटतंय, वाईट वाटतंय, नाही आवडलं, आवडलं बाबा खूप. सो तर तुम्ही तसा प्रतिसाद देतातच, प्रेक्षक आहेतच त्यासाठी आणि आम्ही त्यांच्यामुळे आहोत. तर त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी मालिका बघताय आणि काय म्हणतात, दोन दोन प्रोमोनंतर मला खूप चांगला प्रतिसाद आला आहे, जे की मी अशी होते की आता एपिसोड आल्यावर कदाचित कळेल, पण प्रोमोलाच एवढा प्रतिसाद आल्यामुळे मला कळतंय की त्यांची बघण्याची इंटेन्सिटी कशी असणार आहे. त्यामुळे प्लीज आमची सिरियल बघत राहा आणि असंच प्रेम करत राहा.